श्रोते हो, पुलंनी लहान मुलांविषयी फारसे लिहिलेले नाही, परंतु दिनेश हे हृदय शब्दचित्र म्हणजे एक सुंदर अपवाद म्हणता येईल. दिनेश हा पुलंच्या मेहुण्यांचा, डॉक्टर ठाकूर यांचा मुलगा. हे कुटुंब शेजारीच राहत असल्यामुळे दिनेशची बालपणापासून पुलंशी दोस्ती. या लेखातले भाई काका म्हणजे खुद्द पुलं. दिनेश आणि त्याची मोठी भावंड शुभाताई आणि सतीशदादा त्यांना अरे तुरेच म्हणतात. माई आते म्हणजे पुलंच्या पत्नी सुनीताबाई. शिवाजी पार्कला दिनेशच्या वडिलांचं सुतिकागृह आहे. तिथल्या छोट्या बाळांचा देखील या लेखात उल्लेख आहे. तर ऐकूया दिनेश. दिनेश हा माझ्या मेवण्याचा मुलगा. आम्ही शेजारीच राहतो. हा वाढला माझ्याच अंगा खांद्यावर. एक तर माझ्या अंगा इतकी ऐस पैस जागा त्याला मुंबईत शोधून मिळाली नसती. दुसरे म्हणजे मी त्याच्या खेळण्याच्या वेळी रिकामा. सामान्यतः माझी पाठ ही स्वतःला लोळण्यासाठी घडविण्यात आली आहे अशी त्याने वयाच्या पाचव्या सहाव्या महिन्यापासूनच समजूत करून घेतली आहे. त्याच सुमाराला सुनीताने त्याच्या वडील भावंडांना बकासुराची कथा सांगितली आणि बकासूर किती मोठा याचे वर्णन सुरू केल्यावर शुभाने विचारले, म्हणजे आपल्या भाई काका एवढा? ह्या प्रश्नाला बरोबर असे उत्तर मिळाल्यामुळे शुभा, सतीशदादा आणि आजूबाजूची प्रजा स्वतःकडे भीमाचा पाठ घेऊन मला यथेच्छ तुडवीत असे. मग मला थोडा वेळ मरावे लागे. एकदा ही पीडा टाळण्यासाठी मी जरा जास्तच वेळ जीभ वगैरे बाहेर काढून मेलो होतो. भोवतालचा गोतावळा जरा जरासा गोरामोराच झाला. तेवढ्यात माझ्या मृतदेहावर दिनेशला आणून टाकण्यात आले. दिनेशने आजवर माझ्या पाठीचा उपयोग मैदानासारखा केला होता, पण त्या दिवशी मैदानातल्या त्या आडोशाच्या कोपऱ्यासारखा केला आणि बकासुराला टुणकन उठावे लागले. इतका वेळ मरायचं नाही रे, शुभाने मला बजावले. का मग आम्हाला बस बकासूर कुठला? ह्या सगळ्या मॉन्टेसरीने माझ्याविषयी काय काय कल्पना करून घेतल्या आहेत कळत नाही. त्यांच्या नाटकात देखील माझ्या वाट्याला अफजल खान, कंस, रावण असले घनघोर पार्ट येतात. आठवड्यातून कितीतरी कितीतरी वेळा माझा वध होतो. मरून पडणे एवढाच अभिनय मला येतो अशी त्यांची समजूत आहे. शुभा मोठी झाल्यावर मी तिला आणि तिच्या दादाला महाराष्ट्रात नट म्हणून मला काय भाव आहे हे कळावे म्हणून माझे बटाट्याची चाळ नाटक दाखवले.
त्याच्या आदल्याच आठवड्यात त्यांची आई त्यांना सर्कशीला घेऊन गेली होती. नाटक पाहून म्हणजे बराच वेळ बिर्ला थिएटरात गाढ झोपून मंडळी घरी आली. दुसरे दिवशी एक भांडण सुनीता पुढे आले. माई आते माई आते, भाई काका विदूषक आहे की नाही ग? सुनीताच्या हातातून कप खाली पडला. विदूषक? मग लोक त्याच्याकडे बघून हसत नव्हते? पुढला तंटा मी ऐकला नाही. नव्या पिढीपासून माझी फारकत होत चालली आहे याची जाणीव दिनेशनेच मला करून दिली. त्याचा चंदू काका लष्करी वैमानिक आहे. तो विमान चालवतो. एकदा आकाशातून विमान जात होते. मी म्हटले, तो बघ तुझा चंदू काका बोईंगमधून चाललाय. माझ्याकडे एक अत्यंत करुण कटाक्ष टाकीत तो म्हणाला, चंदू काका जेट चालवतो. मलाच काय, पण माझ्या सगळ्या पिढीलाच चार चाकी वाहनात टॅक्सी, बस, ट्रक असले स्थूल जातीभेद कळतात. पण गॅलरीतून मोटारीची रीघ पाहत फियाट, अँबॅसेडर, मॉरिस, हिलमन अशी त्यांची नावे ओळखणारी ही बालसेना पाहिल्यावर आपले दिवस संपले असे वाटायला लागते. आमच्या जमान्यात लग्नाचा लाडवाशी संबंध होता. आता लग्नाचं आईस्क्रीम केव्हा देता ही भाषा सुरू झाली. पण आईस्क्रीम आणि लग्न यांचे घनिष्ठ संबंध कुठल्या थराला गेले आहेत ते दिनेशने दाखवले. घरी आईस्क्रीम केले होते. साऱ्या अंगभर आईस्क्रीम खाऊन झाल्यावर टावेल दे सुरू झाले. चिरंजीवांना स्वच्छतेचे आपसुकच वळण लागल्यामुळे माता पितरेही खुश झाली. पण टॉवेल हा अंग पुसण्यासाठी मागण्यात आला नव्हता. त्याचे एक टोक माझ्या हातात व दुसरे स्वतःच्या हातात अंतरपाटासारखे धरून नंगल कलुया लग्न लावण्यात आले. लग्नाशिवाय आईस्क्रीम कसले? दुपारी सामसूम झालेली असते. दिवाणखान्यात मी वाचत बसलेला असतो. काही वेळाने दिनेशचा सोफ्याकडे मोर्चा वळतो. सोफ्याची अँबॅसेडर होते आणि वडिलांच्या हॉस्पिटलातली बाळं बघायला शिवाजी पार्कला जाते. शिवाजी पार्कच्या बाबाचे नाव शहाजी पाक आहे हाही शोध लागलेला आहे. कधी त्या सोफ्याची बश होते आणि लानीच्या बागेत जाते. मी तोंडावर पुस्तक घेऊन पाहत असतो. खुर्च्यांचे शिंव होतात, सोफ्याचा हत्ती होतो, फुलदाण्यांचे पोपट होतात. मग हत्तीशी कायले हत्ती वगैरे बातचीत होते. खुर्च्या टेबलाशी पुटुपुटू बोलता बोलता हत्तीच्या पाठीवरच माझा लुटलुटणारा दोस्त आडवा होतो.
त्या दिवशीची सारी चिमुकली स्वप्ने हत्तीच्या पाठीवरून लानीच्या बागेत फिरता फिरता पाहिली जातात. सोफ्यावरच्या दोन गुबगुबीत उशामध्ये ही तिसरी उशी मिसळून जाते. जगातल्या साऱ्या कलानिर्मितीचे रहस्य हाती लागल्यासारखे मला वाटायला लागते, पण उडत्या म्हातारीच्या पिसासारखे ते रहस्य चिमटीत सापडे सापडेपर्यंत निसटून जाते. बाळबोलीतल्या मंत्राने त्या दिवाणखान्याचा राणीचा बाग झालेला एकच क्षण माझ्या हाती लागल्यासारखा झालेला असतो. एकच क्षण. तो क्षण घट्ट पकडून मला सोफ्याच्या हत्तीवरून फिरता येत नाही. झोपेच्या गाडीतून बागेतल्या सहलीलाही जाता येत नाही. अशा वेळी सोफ्यात आपल्या चिमुकल्या देहाची मुटुकळी करून पडलेल्या त्या मुग्ध कलावंताच्या लाल चुटूक पावलांचा मुका घ्यावासा वाटू लागतो. अनिमिष नजरेने मी माझ्या निद्रिस्त मित्राकडे पाहू लागतो. काही वेळाने मला काहीच दिसेनासे होते, कारण माझ्या चष्म्याच्या काचेमागे कोण्या अज्ञात आनंदाचे दहीवर दाटलेले असते. धन्यवाद.